डोंबिवली एमआयडीसी कार्यालयामध्ये एमआयडीसी परिसरात राहणाऱ्या महिलांनी पाण्यासाठी ठिय्या आंदोलन केलंय. डोंबिवली निवासी भागामध्ये 2 महिन्यांपासून पाणी समस्या निर्माण झाली आहे. अत्यंत कमी दाबानं अनियमित पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले. त्यामुळे रहिवासी महिलांनी एमआयडीसी कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलंय. एमआयडीसी कडे तक्रार करून देखील कोणी लक्ष देत नसल्याची प्रतिक्रिया यावेळी आंदोलक महिलांनी दिली आहे.
आपल्याला माहिती ना किती आहे.
हां, माझं नाव दीपक पाटील, ॲडव्होकेट दीपक पाटील. मी गेले 17 वर्ष वॉटर सप्लायला डोंबिवलीला काम केलेलं आहे. इथं डेप्युटी इंजिनियर म्हणून रिटायर झालो. मूळ मुद्दा असा आहे की या मीरा भाईंदरला पाणी देण्याच्या नादामध्ये डोंबिवलीचं जे पाणी आहे ते कमी केलेलं आहे. डोंबिवलीला गेले कित्येक वर्ष 245 MLD इतकं पाणी दिलं जातं. त्यात 27 गावांना जवळपास 60 MLD पाणी दिलं जातं. कुठल्याही 27 गावांना मीटर नाहीत, त्यांचे कनेक्शन्स मोठे आहेत, त्यांना बूस्टर लावण्याची परमिशन MIDCने दिली आहे ऑफिशियली. त्यामुळे पाण्याचा इतका तुटवडा झाला आहे की आरी ब्लॉक हा शेवटच्या भागात येतो आणि त्यामुळे आरी ब्लॉकमध्ये पाणीच पोहोचत नाही. तर वरिष्ठ लेवलला यावर काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे आणि सगळे सांगण्याची, आणि आम्हाला लाज वाटते या गोष्टीची की आमचे आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधी यांनी आमच्यासाठी आजपर्यंत काही केलेलं नाही. गेल्या 5 वर्षामध्ये ते आम्हाला भेटायला सुद्धा आलेले नाहीत. आता आम्ही त्यांना लेटर दिलेलं आहे. आम्ही खासदारांना, आमदारांना, police station, MIDC office सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे, पण त्याचा काही परिणाम झालेला नाही आहे. त्यासाठी आम्हाला आज रस्त्यावरती उतरायला लागलं आहे आणि जोपर्यंत MIDCचे कोणी अधिकारी या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, आम्ही इथंच बसणार आहोत.
ना, माझं नाव चारुशिला परांजपे. हा प्रॉब्लेम हा 2 वर्षापासून चालू आहे आणि आमच्यापुढे डोंबिवलीला खूप वस्ती वाढत गेली, आजदेगाव वगैरे, आणि त्यांना हे कसा पाणी पुरवठा करतात आम्हाला माहिती नाही. लिगली करतात का इलिगली करतात, पण आम्हाला पाणी आता 2 वर्ष व्यवस्थित येत नाही. आता परवा आम्ही पावसाचं पाणी भरलं अक्षरशः आणि टँकरने लोकं पाणी मागवत आहेत. मग माझा मुद्दा असा आहे की टँकरनी कसं काय आम्हाला, मग टँकरवाल्यांकडे पाणी कुठून येतं? मग ही लॉबी आहे का मग यांची? म्हणजे मुद्दाम करतात का हे MIDCवाले?
त्यांचा धंदा.